Kalwan News.
Kalwan शहराचं आराध्य दैवत ऐतिहासिक प्रतिपंढरपूर श्री विठोबा महाराज मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त भाविक मोठ्या संख्येने विठुरायाचं दर्शन घेत आहेत. आज पहाटे पाच वाजता विठुरायाची महापूजा सतीश कोठावदे परिवाराच्या वतीने करण्यात आली. श्री विठोबा महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे भाविकांच्या दर्शनाचे योग्य नियोजन करण्यात आले आहे. सकाळी नऊला गीतापठण कार्यक्रम सुरू झाला आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार यांनी सकाळी विठ्ठलाचे दर्शन घेतले. विठ्ठल मंदिराला भव्य सभामंडपासाठी पन्नास लाख रुपये निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे विश्वस्तांनी आमदार नितीन पवार व जयश्री पवार यांचा सत्कार यावेळी केला. दरम्यान प्रति पंढरपूर म्हणून ख्याती लाभलेल्या कळवणच्या या विठ्ठल मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली असून भाविक भक्तिभावाने विठुरायाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. दुपारी जिल्ह्यातून विविध भागांतून दिंड्या येणार असून त्यांचे मंदिर परिसरात स्वागत केले जाणार आहे. सायंकाळी सहाला सामुदायिक हरिपाठ होणार आहे. त्यानंतर रात्री आठला प्रसिद्ध कीर्तनकार नितीन महाराज मोडावतकर यांचे कीर्तन होणार आहे. कळवण परिसरातील विठ्ठल भक्तांनी विविध धार्मिक कार्यक्रमांना उपस्थित राहावे व दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री विठोबा महाराज मंदिर ट्रस्टच्या विश्वस्तांनी केलं आहे.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.